हिवाळ्यात रोज गाजर खाताय का? जर नाही तर ही एक चूक तुमचं आरोग्य बिघडवू शकते. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात गाजर खाण्याचे जबरदस्त फायदे. सर्वात पहिला फायदा, गाजरात असलेलं व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट्स तुमची इम्युनिटी मजबूत करतं. गाजर रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. हिवाळ्यात सर्दी खोकल्यापासून बचाव करण्यासाठी गाजर खूप उपयुक्त आहे. दुसरा फायदा, गाजर डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. गाजरात असलेलं व्हिटॅमिन एमुळे दृष्टी सुधारते, डोळ्यांचा थकवा कमी होतो. तिसरा फायदा, गाजर त्वचेसाठी उत्तम आहे. हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, पण गाजर खाल्ल्याने त्वचेला नैसर्गिक चमक येते. त्वचेला ओलावा देतात, सुरकुत्या कमी करतात, नैसर्गिक ग्लो वाढवतात. चौथा फायदा, गाजरात फायबर जास्त असल्याने पचन सुधारतं, बद्धकोष्ठता दूर होते आणि पोट साफ राहते. पाचवा फायदा, कमी कॅलोरी आणि जास्त फायबरमुळे वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. कमी कॅलोरी आणि जास्त फायबरमुळे पोट लवकर भरतं. गाजर कसे खावे? गाजर कच्चं खा, कोशिंबिरीत घ्या किंवा रस प्या. गाजर हलवा खा, पण मर्यादित प्रमाणात. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी गाजर किंवा गाजराचा रस प्रमाणातच घ्यावा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर Like करा, Share करा आणि अशाच माहितीसाठी Channel Subscribe करा.